नमस्कार. महानगरपालिका निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आपण आहोत. मी आपणासमोर उपस्थित आहे NAVANATH PADALKAR, प्रदेश सचिव, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र. मी आपणासमोर दोन मुद्द्यांवर बोलणार आहे महत्त्वाच्या. या निवडणुकीमध्ये विशेषतः पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या भागामधल्या महानगरपालिकेच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या मागं आपण उभं राहावं लागेल, कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबावं लागेल. परंतु या सात सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला सांगावा असा वाटतो की महाराष्ट्राच्या राजकारणात एका वेगळ्या पटलावर घेऊन विरोधकांनी हा विषय अत्यंत प्रतिष्ठेचा केला. खरं तर आपण बघाल, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाच्याच नव्हे तर अर्थकारणाच्या महत्त्वाची केंद्र आहेत. पिंपरी चिंचवड हे महाराष्ट्राचं एक इंजिन आहे, धग धगधगणारे हे जल जिवंत इंजिन आहे आणि हे जर मजबूत करायचं असेल, महाराष्ट्र जर सक्षम करायचं असेल तर पिंपरी चिंचवड हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या मागे आपल्याला उभं करावं लागेल. महत्त्वाचा दुसरा, पुणे शहर केवळ विद्येचंच माहेरघर नाही, पुस्तकाचंच केंद्र नाही, तर महाराष्ट्रातलं अत्यंत देशातलं संस्कृती आणि संस्कृतीचं रक्षण करणारं छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या भागात सेवा करण्याची आपण संधी देणं गरजेचं आहे. कारण माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश विकास विकसित होतोय, माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सक्षम होतोय. अरे परंतु पुणे आणि पिंपरी चिंचवड जर आपण मागे ठेवले आणि चुकीच्या हातात जर याची सूत्र दिली, खरं तर कुठला तरी एक बाहेरून येऊन इथं कोणीतरी कारभारी होऊ पाहतोय. खरं तर बारामतीच्या करामतींना पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांनी दूर ठेवावं लागेल, कारण त्यांना दूर ठेवल्यामुळे या भागाचा विकास व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा परिस्थितीत वेगवेगळी आमिष दाखवून शेवटच्या दोन तीन रात्रींमध्ये लक्ष्मी दर्शनाचा प्रयत्न करून इथल्या भ्रष्टवादी लोकांनी जर इथं आपल्याला आमिष दाखवायचा प्रयत्न केला तर त्यांना हाणून त्यांची आमिष आपल्याला हाणून पाडावे लागतील. या भागामध्ये आपल्याला फक्त कमळ चालवावं लागेल, कारण कमळ या भागात चालवलं तर महाराष्ट्राच्या देशाच्या विकासासोबत पुणे आणि पिंपरी चिंचवड आपण जोडू. येणाऱ्या पाच वर्षात दोन हजार तीस पर्यंत या भागात आपण ताकदीने काम करण्याचा निर्णय माननीय देवाभाऊंनी घेतलेला आहे. त्यामुळे कुठल्याही कुणाच्याही वेळ जरी आली तरी वेळ आलेली आहे ती कमळाची आलेली आहे, घड्याळाची वेळ नाही. कारण केवळ घड्याळावर काम करून चालणार नाही, दिशाभूल होता कामा नये. आपल्याला खोट्या भ्रष्टवादी आमिषांपासून दूर राहावं लागेल. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतोय, आपण अत्यंत सुजाण आणि संवेदनशील नागरिक मतदार बंधू भगिनी आहात. पुणे आणि पिंपरी चिंचवड जे ठरवतं ते केल्याशिवाय राहत नाही. मला खात्री आहे माननीय महेशदादा लांडगे सारखा एक तगडा उमदा प्रामाणिक नेता या पिंपरी चिंचवडला लाभलाय.
माननीय मुरली अण्णा मोहोळांसारखं नेतृत्व पुणे शहरात आहे आणि सर्वच नेते मंडळी, अध्यक्ष आणि सर्वच दोन्ही शहरांचे प्रमुख, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या रक्ताचं पाणी करून लोकसेवेसाठी काम करायला तयार आहेत. माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. मी पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना कळकळीची विनंती करतोय, आपण ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं कमळ या चिन्हाच्या समोरची बटणं दाबा. आपल्या प्रभागात एक, दोन, तीन, चार जेवढी काही कमळं आहेत त्या कमळाच्या समोरचं बटन दाबणं म्हणजे विकासाचे बटन दाबणं, कमळाचं बटन दाबणं म्हणजे प्रगतीचं, स्थैर्याचं, शांततेचं प्र-, प्रतीक आपण मानतो आहोत. आणि निश्चितपणे मी सांगतो की भारतीय जनता पार्टी ही विकासासोबत आहे, लाडक्या बहिणींसोबत सदैव राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी ही सुरक्षिततेचं मंत्र म्हणजेच कमळ आहे. म्हणून कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुणाच्या भूलथापांना न बळी पडता कमळाला मतदान करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.